जॉईन होत आहे तोपर्यंत.
तुम्ही करा सुरू मॅडम, करा.
चला, हाताची ज्ञान मुद्रा. मुलांनी सगळे आपापले व्हिडिओ ऑन करा. हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. सावकाश पूर्ण श्वास सोडायचा. आता सुरुवातीला आपण अकरा omkar म्हणणार आहोत, त्यानंतर दीर्घ श्वसनाचा अभ्यास पाच मिनिट करणार आहोत. चला, पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या आणि ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करा. आकार आहे ओठ विलग करून, म्हणजे तोंड उघडून अ चा उच्चार दोन सेकंद, ओ चा उच्चार तीन सेकंद आणि मकार आहे ओठ मिटून तो पाच सेकंदाचा. परवा जसं सांगितले त्याप्रमाणे omkar उच्चारण्याचा प्रयत्न करा. ओम. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा छाती भरून श्वास घ्या. हे प्रत्येक वेळेस करायचे. राहिलेला श्वास सोडा. पुन्हा श्वास घ्या.
शेवटचा omkar. ओंकाराचा नाद आहे तो पूर्ण मस्तिष्कामध्ये घुमला जातोय. त्या नादाची अनुभूती घ्या. डोळे मिटून अगदी आत्मीयतेने जर omkar आपण उच्चारला तर हा नाद नक्की आपल्याला अनुभवता येतो. ह्याच बसलेल्या स्थितीमध्येच थांबायचे. संत श्वसन खूप छान सगळेजण करतायत. बाकीच्यांनी पण आपले व्हिडिओ ऑन करावेत. आज आपण बसून दीर्घ श्वसन करणार आहोत.
काल आपण पाठीवर झोपून केलं तडागासनामध्ये. मांडीला ताण आलाय का नीलकंठ? पाय दोन मिनिट सरळ करा जर खूपच ताण वाटत असेल तर. आणि डोळे मिटून अभ्यास करायची खूप छान सवय लावून घ्यायची आपल्याला. अभ्यास म्हणजे हा ओंकाराचा किंवा दीर्घ श्वसनाचा, म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये आपल्याला ते आत्मसात करायला मदत होते. डोळे मिटलेले, पाठीचा कणा पूर्ण सरळ, मान सरळ. आज आपण सुरुवात करणार आहोत दोन अंका श्वास घेऊन. अं, राधा पूर्ण भिंतीला टेक, अजून कंबर टेकली पाहिजे तुझी. पाठ टेकते आपली, पण कमरेत आणि पाठीत गॅप राहतो. जर भिंतीला टेकून बसत असेल तर पूर्ण कंबर टेकवा, हिप्स टेकवा आपले. चला सुरुवात करूया. दोन अंका श्वास घेऊन पुढच्या चार अंकामध्ये श्वास सोडायचा, कारण आज आपण बसून करतोय. पाठीवर झोपून पाठी पाठ पूर्ण सरळच असते, त्यामुळे इझिली घेता येत आपल्याला. चला श्वास घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार, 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 घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार. दर्शन काल सांगितल्याप्रमाणेच घ्यायचंय. दोन्ही नाकपुडीने श्वास घ्यायचाय, दोन्हीनी सोडायचंय. डोळे मिटून घ्या, पाठ ताठ ठेवा. चला पुन्हा एकदा रिपीट. श्वास घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार. श्वास घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार. श्वास घ्या, दोन, सोडा, दोन, तीन, चार. आता एक अंक आपण वाढवणार आहोत. श्वास घ्या, दोन, तीन, सोडा, दोन, तीन, चार, पाच, सहा. घ्या, दोन, तीन, सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा. घ्या. दोन, तीन. सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा. घ्या. दोन, तीन. सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा. सगळ्यांना जमतंय का? फक्त हाताच्या थंबनी कळवा मला. ओके. तुला दर्शन जमतंय का? रिपिटेशन. आता आपण चार अंका श्वास घेऊन आठ मध्ये सोडण्याचा प्रयत्न करूया. नाकाने श्वास सोडून द्या. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या. सोडताना आपले पाठीचे मणके आहेत ते पूर्ण ढिले सोडा. चला पुन्हा एकदा छाती भरून श्वास घ्या. श्वास घ्या. दोन, तीन, चार. सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. घ्या. दोन, तीन, चार. सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. घ्या. दोन, तीन, चार. सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. थांबायचे. संत श्वसन. आता मला फक्त यातले बारकावे असे सांगायचे आहेत की तुम्हाला चार अंक श्वास घेताना कुठंतरी थोडंसं गुदमरल्यासारखं, छातीवर प्रेशर आल्यासारखं असं होत असेल तर आपल्याला सलग आठ दिवस हा अभ्यास पाठीवर झोपूनच करायचा असतो. आम्ही त्यामध्ये पूर्ण तयारी करून घेतो आणि मग आम्ही बसून हा दीर्घ श्वसनाचा अभ्यास करायला शिकवतो. तर आता मी ज्यावेळी चार अंकामध्ये घेतला त्यावेळी तुम्हाला असं कुठंतरी वाटलं का की आपल्याला प्रेशर येते छातीवरती किंवा पटकन श्वास घ्यावासा वाटतोय, असं वाटत असेल तर फक्त दोनच अंक श्वास घ्यायचा आणि चार अंक श्वास सोडायचे. हं? चला दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाप करा आणि सावकाश दोन्ही हात बाजूनी जागेवर आणा. पुढचं जे मी शिकवतीये भ्रामरी षण्मुखी मुद्रेमध्ये आपण भ्रामरी pranayam करतो. ते कसं करायचं ते आता शिकवते. ह्यामध्ये छोटे छोटे बारकावे आहेत, त्यामुळे हा अभ्यास ज्यावेळेस आपण सलग करत असतो त्यावेळी आपल्याला थोड्याशा यातल्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा जे काही फायदे आहेत ते हळूहळू लक्षात यायला सुरुवात होतात. आता आपल्याला कालावधी कमी असल्यामुळं मी काल तुमचा पाठीवर झोपून तडागासनात अभ्यास घेतला, पण आज मी बसून घेतला, कारण बसून अभ्यास करताना पाठीचा कणा जितका तुमचा ताठ राहील तितकाच तुम्हाला अभ्यास करायला सहज शक्य होतं, नाहीतर थोडासा मग असं छातीवर प्रेशर आल्यासारखं होतं. मी आता ज्यावेळी चार अंक, आता मनेजा तुझा मोबाईल अगदी चिटकून आहे, त्यामुळे तू काय करतेस ते मला तुझ्या बरगड्या दिसत होत्या, छातीची फुफ्फुसं दिसत होती, त्यामुळं वरतून समजत होतं की श्वास घेताना तुला कुठेतरी थोडासा प्रेशर येते, म्हणजे जबरदस्ती घ्यावा लागतोय श्वास. असं होत होतं का? हाताच्या थंबनी कळवते तुझ्या होत होतं ना? ओके. तर तुम्ही जितका तुमचा मोबाईल जवळ ठेवाल ना, किंवा आम्ही काय म्हणतो की मोबाईल आडवा ठेवा.
व्हिडिओ ऑनच ठेवले नाहीत बऱ्याच मुलांनी.
हा, तेच की मी सांगितलं मगाशी पण. तर हे तुमचं जे काही होती हालचाल ह्या माझ्या लक्षात आल्या पाहिजेत, तर मग तुम्हाला सूचना त्याप्रमाणे वेगळ्या देऊ शकेन. तर मनेजाचा मोबाईल आहे ना एकदम जवळ होता, त्यामुळे ती काय करते हे मला पूर्ण क्लिअर दिसत होतं, म्हणून मी तिला सांगू शकले. किंवा आज आपल्याला अजून सवय नाहीये, तर आपल्या पायांच्या वगैरे हालचाली होतात. नीलकंठ कधी एकदा मांडी सोडतोय असं झालं असेल, है ना? थोडेसे पायांच्या हालचाली होत होत्या मध्ये मध्ये म्हणजे. तर सुरुवातीला तुम्ही नवीन नवीन असताना अगदी खुर्चीत बसून केलं ना तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे खुर्चीत बसून करा, पाय पाठी खाली मोकळे सोडलेले असतील आणि तुमची पूर्ण पाठ आहे ती खुर्चीच्या शेवटचा जो हँडल असतो पाठीमागचा त्याला टेकून बसायचं पूर्ण, किंवा भिंतीला टेकून बसा तरी सुद्धा चालेल. बसायला एखादी पिलो घेतली तरी हा अभ्यास आपल्याला करायला मदत होती, म्हणजे कारण बसायला पिलो घेतली तर आपल्या पाठीचा कणा पूर्ण सरळ होतो, ताठ होतो. त्याच्यासाठी एकतर बसायला पिलो घ्यायची किंवा खुर्चीत बसायचं किंवा पूर्ण आपली कंबर आणि हिप्स आहेत ते भिंतीला सरळ टेकून मग स्ट्रेट बसायचं, म्हणजे करायला तुम्हाला ते इझी जाणार आहे. तर एक पाच ते सहा आवर्तन तुम्हाला मी भ्रामरी प्राणायामाची सांगणार आहे, जी षण्मुखी मुद्रा येतात. तर कसं करायचं बघा, अंगठ्याने आपलं कानाचं त्रिकोणी हाड दाबून ठेवायचंय. जे छोटंसं हाड आहे ना कानातलं पुढं, ते अंगठ्याने दाबायचं. परत तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या शेजारचं बोट आहे ते कपाळावरती येईल, मध्यम आहे ते आपल्या डोळ्यावरती येईल, पण डोळे जोरात दाबायचे नाहीत, हलकेसे दाबायचे आहेत. आणि कर अनामिका आणि करंगळी आहे ती खालच्या आणि वरच्या ओठावर ठेवा की नाकावर ठेवली तरी सुद्धा चालू शकेल, पण दाबायचं नाहीये. फक्त आपल्याला कानाचं त्रिकोणी हाड दाबणं खूप आवश्यक आहे. आता दोन्ही नाकपुडींनी श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना आपण ओंकारातील मकार करतो त्याप्रमाणे भ्रामरीचा आवाज करायचा आहे.
श्वास भरपूर घ्यायचा आहे. श्वास सोडताना भ्रामरीचा आवाज. पुन्हा छातीवरून श्वास घ्या.
मुलांनो, व्हिडिओ सुरू करा.
omkar आचं म्हणजे भ्रामरीचं गुंजन संपलं की पुन्हा छातीवरून श्वास घ्या. ज्यावेळी गुंजन करून संपतंय त्यावेळी सावकाश पटकन हात खाली घ्यायचे. आता गुंजन करताना येणारा घुमणारा आवाज जो आपल्या मस्तिष्कामध्ये असतो तो, आणि आपण ज्यावेळी हात खाली घेतो त्यावेळेचे ह्या आवाजांमध्ये लगेच आपल्याला डिफरन्स जाणवतो, म्हणजे फरक जाणवतो. त्यासाठी व्हेरी गुड, सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा. आता आपल्या हे कानाचं त्रिकोणी हाड आहे ते मात्र घट्ट दाबायचे, अंगठ्याने ते घट्ट दाबा आणि डोळे आहेत ते मध्यमेने म्हणजे मधल्या बोटाने हलकेसे दाब द्यायचे, जोरात दाबायचे नाहीयेत. अंगठ्याने मात्र कानाचा हाड दाबणं आवश्यक आहे. नीलकंठ भिंतीला टेकून बैस पूर्ण किंवा खुर्चीत बैस पटकन आणि व्हिडिओ त्याप्रमाणे कर किंवा एकदम ताट बस. पद्मासन घालता येते का बघ, एकच मांडी उचलून वरती घे म्हणजे हालचाल व्हायची नाही. थोडासा सहन करायला शिकायचं आपल्याला, म्हणजे हळूहळू आपल्याला सराव होईल. व्हेरी गुड. आता असंच बसायचं एक तीन ते चार मिनिटं. चला, दोन्ही हाताने अंगठ्याचं त्रिकोणी हाड दाबा. हा, तर्जनी आहे ते आपल्या कपाळावरती घ्या, मध्यम आहे मधलं बोट ते आपल्या हलकसं डोळ्याच्या पापण्या दाबायच्यात, हलक्याशा, जोरात नाही. आणि करंगळी आहे ती खालच्या ओटावर घेतली तरी चालेल किंवा तुम्हाला जमत असेल तिथं ठेवली तरी सुद्धा चालेल. हा चला, दोन्ही नाकपुडीने श्वास घ्या. करा सगळ्यांनी दर्शन. अंगठ्याने कानाचं त्रिकोणी हाड दाबायचं, जे छोटंसं हाड आहे ना आपलं कानाच्या बाहेर असतं ते दाबून ठेवायचं, त्याला पाळी म्हणतात ना, ते ते दाबायचं, अंगठ्याने दाबा. कपाळावरती आपल्या तर अंगठ्याच्या शेजारचं बोट येईल, मधलं बोट आहे ते आपल्या डोळ्यावरती हलक्याशा पापण्यांना दाब द्यायचा आहे आणि खालची बोट आहे तुमच्या इझिली कशी ठेवता येतील तशी ठेवा. चला, दोन्ही नाकपुडींनी श्वास घ्या, डोळे मात्र जोरात दाबू नका आणि श्वास सोडताना भ्रामरीचा आवाज करा, सुरू करा. हम्म. राहिलेला श्वास सोडा, यात श्वास राहत नाही. पुन्हा एकदा छातीवरून श्वास घ्या, पाठ सरळ ठेवा. पुन्हा नाकाने श्वास सोडताना भ्रामरीचा आवाज करा. हम्म.
श्रुतीला बोट जुळवून घ्यायची आहेत, इतकी अंतर नको. हा, चला सुरू करा. परत एकदा श्वास घ्या. हर्षवर्धन खूप छान केले, मनेजा खूप छान केले. चला दोन दोन्ही नाकपुडीन श्वास घ्या. श्वास सोडताना भ्रामरेचक. आणखीन एकदा श्वास घ्या. श्वास सोडताना भ्रामरेचक. सावकाश दोन्ही हात खाली आणा. दोन्ही हात जागेवरती. हर्षवर्धन, फरक जाणवला का आवाजामधला? आत्ता आपण ज्यावेळी अंगठा दाबून श्वास भ्रामरी करत होतो त्यावेळी गुंजन जी व्हायब्रेशन्स आहे ती जास्त जाणवली तुमच्या मस्तिष्कामध्ये. आणि हात खाली घेतला किंवा आपण इतर वेळी ज्यावेळी omkar करतो त्यावेळीची व्हायब्रेशन्स आहेत ती त्या प्रमाणात काही कमी असतात. म्हणजे हात मात्र खांदे दुखतात हात असा करून, तर ते सरावाने आपल्याला नंतर नंतर व्यवस्थित व्हायला मदत होईल. राधा, हात खूपच दुखला ना, खांदे वगैरे नाही दुखले? बर. कधी एकदा सोडते थोडंसं असं होतं आपल्याला, पण जस जसं सराव वाढत जाईल तस तसं ते वाढायला सुरुवात होतं. आणि हे खूप पण करायचं नाहीये, काही ठराविक ठराविक आवर्तन याच्यामध्ये वाढवत जायचे. तर कसं वाटलं आजचं षण्मुखी मुद्रेमधली भ्रामरी रेचक तुम्हाला आवडली का सगळ्यांना?
फायदे सांगितले का?
हो. अं, फायदे नाही सांगितले, आधी करूनच घेतलं. त्याच्यामुळे पण तुमच्या स्मरणशक्ती वाढीला खूप छान फायदा होणार आहे.
अ,
त्याचबरोबर मनाची एकाग्रता खूप वाढते. ज्यावेळी आपण षण्मुखी मुद्रेमध्ये व्हायब्रेशन्स भ्रामरी करतो तर याच्या व्हायब्रेशन्समुळे तुमच्या मस्तिष्कामध्ये जास्तीत जास्त व्हायब्रेशन्स पोचतात आणि मनाची एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढायला मदत होते. म्हणजे तुम्हाला अभ्यासाला याचाही फायदा भरपूर होऊ शकतो. अभ्यासाच्या अगोदर किमान तुम्ही पाच, सात, अकरा अशी आवर्तनं केली तर आणखीन इझिली त्याच्यात चेंजेस होत होत जातील. म्हणजे आणि डोळे ते हलकेसे दाब द्यायचे. म्हणजे ज्या थोडेसे डोळे जोरात दाबला होता का डोळा, त्यामुळे तो दुखल्यासारखा होत असेल. <laughs> तर डोळ्यावरती मात्र हलकासा दाब द्यायचा. कानाचं हाड मात्र चांगलं जोरात दाबून ठेवायचं, कारण तिथून हवा बाहेर पडली नाही पाहिजे. ज्यावेळी आपण भ्रामरी करतोय त्यावेळी जी हवा बाहेर पडते ती आतल्यात जर कोंडून राहिली तर व्हायब्रेशन्स आपल्याला जरा जास्त जाणवणार आहेत. त्यावेळी थोडासा घन आणि ऋणदाब निर्माण होतो आणि तो आपण जाणीवपूर्वक करतोय मुद्दाम, कारण जेणेकरून ती व्हायब्रेशन्स आहेत ते आपल्या संपूर्ण मस्तिष्कामध्ये, म्हणजे इतर कुठल्याही आसनांनी pranayam ने आपल्याला मेंदूच्या स्नायूंना व्हायब्रेशन्स किंवा मसाज मिळत नाहीये. पण हा षण्मुखी मुद्रेमधला जो भ्रामरी करतोय त्याच्यामुळे मेंदूच्या स्नायूंनाच जास्तीत जास्त व्हायब्रेशन्स होतात आणि तिथं हलकासा मसाज मिळतो. तर तिथल्या स्नायूंचं पण छान रक्ताभिसरण सुधारून आपल्याला स्मरणशक्ती आणि एकाग्रतेचा खूप छान फायदा मिळतो. तर thank you so much सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी मनापासून सगळेजण करताय आणि असंच आपल्याला पुढेही कंटिन्युअस करायचंय की जेणेकरून तुमच्या मार्क्समध्ये किंवा तुमच्या मनावरती येणारा जो परीक्षेचा किंवा अभ्यासाचा ताणतणाव आहे तो पूर्ण निर्मूलन झाला पाहिजे. इतर वेळेस आता सुट्टीत कसं मस्त एन्जॉय करताय ना, असं एन्जॉय करत तुमचं वर्ष अख्खं अभ्यासाचं गेलं पाहिजे. हं? मस्त नीलकंठ एकदम छान हसला. <laughs> तर तुम्हाला <laughs> धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. <chuckles> दुपारी खूप छान वाटतंय हो.
हो ना. हो.
अ, जरा बघा दुपारी जमतंय काय तुम्हाला.
हो, चालेल चालेल चालेल.
कारण अ, मला तर आत्ता खूप छान वाटलं. तर खूप अ, धन्यवाद मॅडम.
हा स
आता उद्यापासून मॅडम राजश्री मॅडम घेणार आहेत yoga बरं का. मॅडमनी नीता मॅडमनी जे काही शिकवलंय तुम्हाला बघा, युएसए ला गेल्यात मुलीकडे. त्यांची मुलगी केवढी हुशार आहे.
<laughs>
मॅडम सांगा जरा मुलीबद्दल. तुमच्या मुलीबद्दल सांगा जरा.
अ, मुलगी माझी ऍक्च्युली दहावी बारावीत असताना सेम परीक्षेचा तुमच्यासारखाच ताणतणाव असायचा. तर मी म्हटलेले omkar तिला खूप आवडायचे. म्हणजे तिला वेळ जर नसेल तर मी omkar म्हणायची आणि ती ऐकायची तिच्या अभ्यासाच्या वेळेस किंवा ती झोपलेली असताना. तर ते तिला अजूनही कंटिन्युअस आवडतं. त्यामुळे ती माझ्या
आणि अजूनही तिने आईकडनं शिकून घेती आहे. ती युएसए ला आहे, जॉब करत आहे.
हो.
पण आईला म्हणाली, आई मला याची गरज आहे, तूच मला शिकव. आणि मॅडमना गुरुदक्षिणा पण देते. माहिती?
हो. <laughs> ती कंपल्सरी असते.
म्हणजे हे किती महत्वाचं आहे बघा बरं. म्हणजे ध्यान धारणा हे जे आपण या कोर्समध्ये ठेवलंय ना, ते लाईफ लॉंग आहे, जीवनाच्या शेवटपर्यंत. असं काही नाही म्हाताऱ्या माणसांनीच करायचंय हे.
हो हो.
तुमचं आरोग्य छान राहणार, डोकं छान राहणार, अभ्यास छान राहणार, सगळंच छान राहणार.
आणि
आणि तुम्हाला भ्रामरी किती वेळा करायची मुलांना? दोन नाही तर तीन वेळा फक्त करायची आहे. जास्त करायचीच नाहीये. मॅडमनी आता सांगितलं जास्त नाही करायची, हळूहळू वाढवायची.
आणि हो, जास्त नाही करायची, हळूहळू वाढवायची आपल्याला. आणि
तर ते थोडंसं.
करा, कंटिन्युअस करा. कारण आतापासून जर तुम्ही केलं ना तर अ, म्हणजे जीवनातील हा ताणतणाव कधीच संपलेला नसतो. मी आता तिचं इथे येऊन पण बघतीये, वर्किंग पण खूप आहे, त्याचबरोबर स्वतःला स्वयंपाक करायचा आहे, स्वतःलाच घरातलं सगळं आवरायचं. इथे युएसमध्ये कामाला बाई बी मिळत नाहीये. सगळं स्वतःच करायचं असतं. इथं नाही, तुम्ही तुमच्या ह्याच्यात जिथं कुठं तुम्ही असाल, पण तुम्ही स्वावलंबी असाल ना, तर तुम्हाला जीवनात कुठल्याही गोष्टीची अडचण येत नाही किंवा कुठल्याही गोष्टीचा ताणतणाव येत नाही. आणि ह्याच्यासाठी तुम्ही खूप छान लवकर कालावधीमध्ये मॅडमनी तुमच्यासाठी हे अरेंज केलं आणि तुमचा खूप छान योग म्हणून तुम्ही त्यात सहभागी झालेला आहात. तर हे कधीच सोडू नका. म्हणजे तुमच्या वेळेनुसार थोडं पुढं मागं ऍडजस्ट करून असं कसंही. आणि आपण म्हणतो आम्हाला वेळ नाही, आम्हाला खूप अभ्यास आहे, पण हे एक दहा पंधरा मिनिटं नक्की तुम्हाला मिळणार आहेत तुम्ही जर वेळ काढला तर. त्यामुळे निश्चित ह्याच्यासाठी सगळ्या जे काही प्रोग्राम चालू आहे त्या सगळ्यासाठी एक थोडा थोडा वेळ द्या. आठवड्यातून एक दिवस, दोन दिवस असा वेळ काढा, पण निश्चित हे करा. आणि त्या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि मंगल मॅडमना खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या सर्व मैत्रिणींनाही खूप छान धन्यवाद की सगळ्यांनी हा कार्यक्रम अगदी मनापासून आत्मीयतेने अरेंज केलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळे सहभागी आहात.
बघा, सगळे शिक्षक योगदान देत आहेत, पैसे नाही आहेत, काही अपेक्षा नाही आहे आणि तुमच्यासाठी सगळ्या अडीअडचणीतनं वेळ दिलाय. आणि मुलांना तुम्हाला व्हिडिओ सुद्धा ऑन करायला जमत नाही हो ना काही.